टाळ्या. हे इथं असं करतोय, घरात कसं करत असेल? हे पण आजीसाठी कौतुक आहे, आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. असं पाहिजे बघ, मला तुला आवडलं, I love you. अजून एकदा नंतर करूया आपण. हा या, तू उठ, तुझा काय उपयोग नाही बघ. कवा नाचायचीस? बर मी डायलॉग सांगतो, माझ्या मागं म्हण, मी म्हणतोय तसं डायलॉग म्हण की, मी म्हणतोय तसं म्हण. पुष्पा
पुष्पा
हाय हाय म्हणतोय म्हणतोय. हा आता जरा मोठ्या आवाजात माझं जसं ऍक्शन तसं म्हणायचे. हा पुष्पा
पुष्पा
भैया आज काय मी घरी जात नाही. डेंजर आहे की ही गुमाट मला अख्खा इटा फिरलं म्हणून असं बघितलं नाही कुठं. हाय हाय भारी आहे भारी आहे हाय. हा पुष्पा
पुष्पा
पुष्पराज,
पुष्पराज
ह्याच्यापासून लांब राहा बरं का, चिडलं म्हणजे हाणलच. पुष्पा नाम सुनके
पुष्पा नाम सुन के
मरताय आज हसून. पुष्पा नाम सुनके
पुष्पा नाम सुन के
फ्लावर समझे क्या, फ्लावर समझे क्या?
फ्लावर समझे का?
आणतेच मला.
माझा नातू आहे.
होय क्या आहे, हाय क्या? मग हाणतीस का मला, तुडवतीस का आता नातोय म्हणून? फ्लावर समझे क्या,
फ्लावर समझे क्या?
तांबाटू है मैं,
नाम
झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला.
ये जोरदार टाळ्या घे ना आता
माझं नाव सांगायचं आहे सुमन जगन्नाथ कदम.
उखाणा.
विटगाव नगरी भोवतन डगरी, डगरील दार, दाराला हात, उघडून बघते आज जिरसाळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेत तीन गोडी, मधल्या घोड्याला जीन, वाटल एवढा पैका दिन, पण जगन्नाथराव पाटलाला बसायला घोडा तोच घेईन.
नाही तू दहा हजार रुपये देच मला आता. हा हे काढतो लगेच पैसे. चालेल, घेतलं सगळ्यांनी नाव?
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.